Spardhaparikshadigitalstudy 19 May 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 19 May 2025 चालू घडामोडी. 1. क्रीडा क्षेत्रातील घडामोडी. 1.1. खेलो इंडिया युथ गेम्स 2025. महाराष्ट्र या राज्याने सर्वाधिक यश संपादन केले. एकूण 158 पदके जिंकली. यापैकी 58 सुवर्ण, इतर पदकांसह अव्वल स्थान पटकावले. यामुळे महाराष्ट्राने आपल्या युवा खेळाडूंच्या कामगिरीचा ठसा उमटवला. 1.2. CCI billiards championship 2025. Pankaj Advani यांनी विजेतेपद पटकावले. हे अजून एक यश त्यांच्या दीर्घ कारकिर्दीत भर घालणारे ठरले. 1.3. 2025 आशियाई बुद्धिबळ स्पर्धा. निहाल सरीन या भारतीय ग्रँडमास्टरने रौप्य पदक मिळवले. यामुळे भारताच्या बुद्धिबळ क्षेत्रातील बळकट अस्तित्वाची पुनःप्रतीती. 2. शासकीय धोरणे व नियोजन. कृत्रिम वाळू एम सँड वापर अनिवार्य धोरण, महाराष्ट्र. महाराष्ट्र सरकारने एम सँड वापर अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला. उद्दिष्ट: पर्यावरण संवर्धन, नैसर्गिक वाळूचा अपवापर टाळणे. बांधकाम क्षेत्रात शाश्वतता सुनिश्चित करण्यासाठी पाऊल. 3. सांस्कृतिक कार्यक्रम. शिरोई लिली महोत्सव, मणिपूर. मणिपूर राज्यातील शिरुई गावात दरवर्षी साजरा होणारा महोत्सव. शिरोई लिली ही स्थानिक दुर्मिळ फुलांची जात आहे. जैवविविधतेचे महत्त्व अधोरेखित करणारा महोत्सव. 4. महत्त्वपूर्ण नियुक्त्या. 4.1. BRICS Chamber of Commerce and Industry. Harvansh Chawla यांची अध्यक्षपदी नियुक्ती. 2025 मधील ब्राझीलमधील ब्रिक्स शिखर परिषद लक्षात घेऊन नेमणूक. 4.2. IAMAI, Internet and Mobile Association of India. M. N. Srinivasu नवे अध्यक्ष नियुक्त. IAMAI हे भारतातील इंटरनेट आणि मोबाईल क्षेत्रातील महत्त्वाचे संघटन. 5. तंत्रज्ञान व प्रशासन. ई पासपोर्टमध्ये वापरले जाणारे तंत्रज्ञान. RFID, radio frequency identification तंत्रज्ञान वापरले जाते. यात प्रवाशांची वैयक्तिक व बायोमेट्रिक माहिती सुरक्षितपणे संग्रहित होते. अधिक सुरक्षित आणि जलद पासपोर्ट सेवा यासाठी उपयुक्त. 6. पुस्तके आणि प्रकाशन. PMO, Prime Minister's Office Through the Years. लेखक हिमांशू रॉय. विषय: पंतप्रधान कार्यालयाचा ऐतिहासिक आढावा, कार्यपद्धती व बदल. 19 May 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1961, बंगाली भाषा चळवळ. बंगाली भाषेला राज्य मान्यता देण्याची मागणी करणाऱ्या सिलचर रेल्वे स्टेशन, आसाम येथील आंदोलकांवर पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 11 लोकांचे निधन.
जन्मदिवस. 1961, बंगाली भाषा चळवळ, बंगाली भाषेला राज्य मान्यता देण्याची मागणी करणाऱ्या सिलचर रेल्वे स्टेशन, आसाम येथील आंदोलकांवर पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 11 लोकांचे निधन. 1913, भारताचे सहावे राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी यांचा जन्म. मृत्यू 1 जून 1996, बंगळुरू. 1938, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते अभिनेते व दिग्दर्शक गिरीश कर्नाड यांचा जन्म. मृत्यू दिवस. 1297, संत ज्ञानदेव यांची बहीण मुक्ताबाई यांनी एदलाबाद येथे समाधी घेतली. 1904, आधुनिक औद्योगिक भारताचे शिल्पकार व टाटा उद्योग समूहाचे संस्थापक जमशेदजी नसरवानजी टाटा यांचे निधन. जन्म 3 मार्च 1839. विशेष दिवस. 1. जागतिक कौटुंबिक डॉक्टर दिन, वर्ल्ड फॅमिली डॉक्टर डे. उद्दिष्ट: कुटुंब वैद्यकीय सेवेतील डॉक्टरांचे महत्त्व अधोरेखित करणे. थीम 2025 अपेक्षित Healthy Planet, Healthy People, the Role of Family Doctors. अधिकृत थीम प्रतीक्षित. पहिल्यांदा साजरा 2010 पासून WONCA, World Organization of Family Doctors या संघटनेच्या पुढाकाराने.